नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 7 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या एजन्सीने 2025 मध्ये ऑपरेशन हॉक नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, सी फॉर CBI हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर CBIने या ठिकाणी ऑपरेशन हॉक नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं आहे. CBI ज्याचा फुल फॉर्म आहे सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, ज्याची स्थापना झाली 1 एप्रिल 1963ला. सध्याचे डिरेक्टर संचालक आहेत प्रवीण सूद आणि मुख्यालय आहे CBIचं नवी दिल्ली या ठिकाणी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संघटना. तर या जागतिक आरोग्य संघटनेच्या इन्स्पायर या धोरणावर आधारित बाल संरक्षण राज्य कृती आराखडा टिंबटिंब सरकारने मंजूर केलेला आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्य सरकारने अशा प्रकारचा जो काही राज्य कृती आराखडा आहे तो या ठिकाणी मंजूर केलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. केरळ सरकारने मुलांवरील हिंसाचार थांबवण्यासाठी आणि बाल सुरक्षित राज्य निर्माण करण्यासाठी एक व्यापक कृती आराखडा मंजूर केला आहे. दुसरा पॉईंट, मुलांवरील हिंसाचार संपवण्यासाठी हा एक व्यापक दृष्टिकोन आहे जो WHO आणि त्याच्या भागीदार संस्थांनी विकसित केला आहे. आणि हे जे काही धोरण आहे याचा मुख्य उद्देश लैंगिक हिंसाचार कमी करणे आणि शेवटी तो थांबवणे किंवा संपुष्टात आणणे, विशेषतः लहान लहान मुलांवरील. क्लिअर? तर पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणाच्या धोरणावरती या ठिकाणी हा आराखडा सरकारने मंजूर केला आहे? तर WHOच्या. WHO full form आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संस्था, ज्याची स्थापना झाली 7 एप्रिल 1948ला. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. वर्तमानमधील डिरेक्टर जनरल महासंचालक आहेत टेड्रोस ॲधनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन आणि मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
केअर एज स्टेट रँकिंग 2025मध्ये कोणत्या राज्याचा पहिला क्रमांक आलेला आहे? म्हणजे हे जे काही रँकिंग आहे केअर एज स्टेट रँकिंग, या रिपोर्टमध्ये अव्वल स्थानी कोणतं राज्य आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्य या ठिकाणी 1 नंबरवरती आलेलं आहे. ठीक आहे, 2-3 पॉईंट लिहून घ्या. रिपोर्ट विविध भारतीय राज्य विकासाच्या विविध क्षेत्रामध्ये किती चांगली कामगिरी करतं हे या ठिकाणी दर्शवले जातं या रिपोर्टच्या माध्यमातून. प्रमुख 7 वेगवेगळ्या आयटमच्या द्वारे हे रेटिंग काढलं जातं, जसं की आर्थिक कामगिरी, राजकोषीय व्यवस्थापन, पायाभूत सुविधा विकास, आर्थिक क्षेत्राची वाढ, सामाजिक विकास, प्रशासन गुणवत्ता आणि पर्यावरणीय शाश्वतता या सगळ्या पिलर्सवरती आधारित ही रँकिंग काढली जाते. ज्याच्यामध्ये 1 नंबरला आहे महाराष्ट्र, 2 नंबरला आहे गुजरात आणि 3 नंबरला आहे कर्नाटक. व्यवस्थितपणे गोष्टी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा आणि जेव्हा पण व्हिडिओला तुम्ही क्लिक करता, व्हिडिओ पाहता, सुरुवातीलाच एक व्हिडिओला लाईक करण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्र अव्वल स्थानी आहे तर महाराष्ट्राबद्दल रिव्हिजन टाकूया. आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये वेव्ज 2025 असं म्हटलं तरी या ठिकाणी कन्फ्युजन करून घेऊ नका. तर वेव्ज 2025चा भाग म्हणून ग्लोबल मीडिया डायलॉग कोणी लॉन्च केलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. वेव्ज 2025चे उद्दिष्ट भारतीय मीडिया आणि मनोरंजन उद्योगाला जागतिक नकाशावरती आणणे आणि जागतिक मीडिया आणि मनोरंजन क्षेत्रातील नेत्यांना सहभागी करून घेणे हा याच्या मागचा मेन पर्पज होता. दुसरा पॉईंट, भारतीय माध्यमं आणि मनोरंजन उद्योगासाठी नवीन बाजारपेठांचा शोध घेणे आणि भारतीय उद्योगासाठी शाश्वत विकासाचा मार्ग शोधणे हा देखील याच्या मागचा उद्देश होता. क्लिअर? तर पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, 100% हा प्रश्न विचारला जाणार. IPLच्या इतिहासामध्ये प्रथमच फॉर the first time सलग 6 षटकार कोणत्या खेळाडूने काढलेले आहेत किंवा मारलेले आहेत? तर पर्याय क्रमांक ए रियान पराग असं या ठिकाणी खेळाडूचं नाव आहे. लक्षात ठेवायचं कसं, R for Riyan, R for Rajasthan Royals, बरोबर, या टीमकडून हा खेळाडू खेळतो. अशा प्रकारे ट्रिकमध्ये तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, या ठिकाणी रियान पराग या खेळाडूने प्रथमच सलग 6 षटकार मारलेले आहेत. 2-3 पॉईंट लिहून घ्या. राजस्थान रॉयल्स या टीमचा हा कॅप्टन आहे. IPLच्या 18 वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारचा विक्रम रचण्यात आलेला आहे.
एकाच शतकामध्ये 5 षटकार लावणारा पाचवा खेळाडू देखील हाच ठरलेला, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, कन्फ्युजन करून घेऊ नका. 6 सिक्स यांनी मारलेले आहेत, बरोबर, ही तर गोष्ट नक्कीच आहे, परंतु एकाच षटकामध्ये 5 षटकार लावणाऱ्यामध्ये पाचवा क्रमांक आहे. याच्या अगोदर 4 असे खेळाडू आहेत ज्यांनी एका षटकामध्ये 5 षटकार लावलेले आहेत, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, जागतिक ॲथलेटिक्स दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्या दिवशी 7 मेला आपण दरवर्षी जागतिक ॲथलेटिक्स दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या. जागतिक ॲथलेटिक्स दिवसाची तारीख 7 मे 1996 मध्ये सुरू करण्यात आली. दुसरा पॉईंट, जागतिक स्तरावर आम्ही तरुणांमध्ये फिटनेसचे महत्त्व आणि निरोगी असण्याबाबत जागरूकता पसरवण्यासाठी दरवर्षी हा दिवस साजरा करतो. आणि तिसरा point, relay around the world challenge अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी जागतिक ॲथलेटिक्स दिवसाची. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस. 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. 4 मे कोळसा खाण कामगार दिवस. 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस. 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस. 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. 21 मे दहशतवाद विरोधी दिवस. 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, 11व्या बुडोकान आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिपमध्ये कुमाईट प्रकारामध्ये कोणी सुवर्णपदक जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी अनारघ्य अभिषेक पंचवट असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनारघ्य अभिषेक पंचवट असं त्यांचं नाव आहे. शॉर्ट फॉर्ममध्ये आप असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. दुबई या ठिकाणी 11व्या क्रमांकाची बुडोकन आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, त्याच्यामध्ये सुवर्णपदक या ठिकाणी जिंकलेलं आहे अनारघ्य अभिषेक पंचवट यांनी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, भारतातील ICAR संस्थांनी विकसित केलेल्या पहिल्या 2 जिनोम संपादित तांदळाच्या जाती अलीकडेच कोणी लॉन्च केलेल्या आहेत? तर पर्याय क्रमांक बी शिवराज सिंग चौहान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, 2-3 पॉईंट लिहून घ्या म्हणजे लक्षात येईल.
जिनोम संपादित भाताच्या जाती विकसित करणारा पहिला देश बनून भारताने जागतिक स्तरावर एक महत्त्वाचा टप्पा गाठलेला आहे. दुसरा पॉईंट, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी नवी दिल्ली या ठिकाणी पहिल्या 2 जिनोम संपादित भाताच्या जातींचे या ठिकाणी इनॉग्रेशन केलेलं आहे, लॉन्च केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक बी शिवराज सिंग चौहान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युथ गेम्स 2025 प्रथमच कोणत्या राज्यामध्ये आयोजित केलं जात आहे? तर पर्याय क्रमांक ए बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी 2025 मधील कितव्या क्रमांकाची आवृत्ती आहे? तर 7व्या क्रमांकाची आवृत्ती आहे खेलो इंडिया युथ गेम्सची, ती या ठिकाणी आयोजित केली जात आहे. दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. बिहार खेलो इंडिया युथ गेम्स 2025च्या 7व्या आवृत्तीचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. देशभरातील 1,500 तांत्रिक अधिकाऱ्यांसह 8,500हून अधिक खेळाडू 28 वेगवेगळ्या क्रीडा विषयांमध्ये होणाऱ्या स्पर्धांमध्ये सहभागी होणार आहेत. मग एक काम करा, मला कमेंट करून सांगा, पहिली जी काही आवृत्ती झाली आहे खेलो इंडिया युथ गेमची ती कोणत्या वर्षी झाली आणि त्याचं विजेतेपद किंवा सगळ्यात जास्त पदके कोणत्या या ठिकाणी टीमने जिंकलेले आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत बिहारबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 22 मार्च 1912ला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, वाल्मिकी, राजगीर आणि कानवर, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने भारताला हॉक I 360 तंत्रज्ञानाची विक्री करण्यासाठी मान्यता दिलेली आहे, अप्रुव्हल दिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक D United States of America USA हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिका देशाने भारताला हॉक I 360 तंत्रज्ञानाची विक्री करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. या विक्रीचा उद्देश भारताच्या देखरेखीच्या क्षमता सुधारणे हा याच्या मागचा उद्देश आहे. यामुळे इंडो पॅसिफिक प्रदेशातील सागरी क्षेत्रावर लक्ष ठेवण्यासाठी भारताची क्षमता अजून वाढेल आणि या तंत्रज्ञानामुळे भारताचे सागरी निरीक्षण, डेटा विश्लेषण आणि धोरणात्मक स्थिती देखील सुधारण्यासाठी मदत होईल. क्लिअर? अमेरिकाने हे अप्रुव्हल दिलेलं आहे. अमेरिकेबद्दल एकदा 2-3 पॉईंटवरती रिव्हिजन टाकूया. नवीन 47व्या क्रमांकाचे अध्यक्ष बनलेले आहेत या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प. राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, 2025चा सुदीरमन कप फायनल कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीनने या ठिकाणी सुदीरमन कप नावाचा जो काही कप आहे तो या ठिकाणी त्याचं फायनल विजेतेपद पटकावलेलं आहे. तुम्हाला प्रश्न असा देखील विचारला जाऊ शकेल, सुदीरमन कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे. ठीक आहे. चीनने कोणाचा पराभव केला? तर दक्षिण कोरियाचा. सुदीरमन चषक 2025 मधील कितवी आवृत्ती होती? तर 19वी आवृत्ती होती. आणि या सुदीरमन कपची सुरुवात केव्हा झाली? 1989 मध्ये BWF ने सुरुवात केली होती. BWF म्हणजे काय? Badminton world federation. तर लगेच वेगवेगळ्या झालेल्या क्रीडा स्पर्धांमध्ये विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया.
2024-25ची राष्ट्रीय महिला हॉकीचं विजेतेपद हॉकी हरियाणाने जिंकलं. मियामी ओपन 2025 महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबालेन्का यांनी जिंकलं. याच्याचमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जाकूब मेन्शिक यांनी जिंकलं. 66वा महाराष्ट्र केसरी जिंकला वेताळ शेळके यांनी. मोंटे कार्लो मास्टर्स 2025 कार्लोस अल्काराज यांनी जिंकलं. इंडियन सुपर लीग 2025 मोहन बागान यांनी जिंकलं. 15वी हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा जिंकली पंजाबने आणि 2025चा सुधीरमन कप जिंकला आहे चीनने. पुढचा प्रश्न, रेल्वे सुरक्षेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि जनजागृती वाढवण्यासाठी पश्चिम रेल्वेने कोणासोबत सहकार्य केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी छोटा भीमसोबत या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. शेवटचा प्रश्न, भारताने अंगोलाला लष्करी आधुनिकीकरणासाठी किती दशलक्ष डॉलर्सचे संरक्षण कर्ज दिलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए 200 दशलक्ष डॉलर्सचे या ठिकाणी संरक्षण कर्ज दिलेलं आहे, प्रोटेक्शन लोन या ठिकाणी दिलेलं आहे. जाता जाता 2 पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अंगोलासाठी 200 दशलक्ष डॉलर्सच्या संरक्षण कर्जाची घोषणा केली आणि दहशतवाद्यांवर कठोर आणि निर्णायक कारवाई करण्याची वचनबद्धता देखील व्यक्त केली. आणि दुसरा पॉईंट, डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा, अंतराळ तंत्रज्ञान आणि क्षमता बांधणी या क्षेत्रामध्ये भारत अंगोलासोबत आपली क्षमता सामायिक करेल, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे तुमच्यासाठीचे 12 प्रश्न आणि तुमच्यासाठीचा खास प्रश्न लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विजिंजम आंतरराष्ट्रीय बंदराचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये झालेले आहे? तमिळनाडू, राजस्थान, केरळ की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.